Good morning. तर आज संडे आणि आम्ही गावाकडे आले. संचित बघा आमचा कसा फिरतो. खाली जायचं नाही का बघायला विहिरीकड? काय करते बाळ?
इथली माती उचलून तिकडे ठेवायला.
कशाला?
आता तर खेळ आहे माझा तिकडे.
असला कसला खेळ? चप्पल काढली काय घालायला?
मग संख्येची एकदम ग्रिपिंग चप्पल आहे ते बघ.
होय,
असली कुठली चप्पल आहे?
ओके, खेळा. बघू नारळ किती लागलेत.
नाही, सगळे काढून आणले वाटतं पप्पांनी.
पाडलेत नारळ? काय म्हणतोय मग संचित? काढून आणलेत म्हणतोय पप्पांनी नारळ सगळे. गवत ऊन आहे पण छान वाटते थंडी कमी असल्यामुळं. आणि इथलं ना कोणतर आहे त्यांचं माझ्यावर लक्ष असतं. ते म्हणतात मी कधी पण आले का फोनच हातात घेऊन असते. <laughs> ला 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 ला. नारळ बदाम. आ शिंक. काय करतोय?
हे बघ इथं, इथं खाली बघ.
असं नको करू. बापरे, भरपूर नारळ लागलेत ना.
हमाला खाली आपलं.
इथं इथं इथं. शी, काय चालेल तर किती नारळ काढले आपण? तिथं 5 आहेत. 5 आणि हे किती झाले? 7 झाले काय? 3 5 6 7 8 झाले. 8 झाले नारळ. 8 8. चला उचला.
आणू का? ठीक आहे, एकच हां.
एकच नको, तिथं ठेवू की काढून?
लय हेल्पट करायला.
नाही काय नाट नारळ इथंच काढायचे काय?
काय नाही, सावली काढू दे, इकडे काढ.
कात काढायचे मग तेच की सावलीलाच म्हणते ना संचितनी.
धुवून घेतलं. काय रे?
हे कसे काय होल पडले ना? होय, गेला आतमध्ये.
आई नाही मागची काय?
काय आहे नाही मागच्या वेळेस मी तर paneer roll केलाय, कसं झालंय तू सांगत पण नाही.
छान झालंय, पण आता परत चपाती जायला लागली अजून.
पनीरचं स्टफिंग खाली आहे ना, पहिली चपाती सगळी संपव. हा, यम्मी यम्मी झालाय का?
पप्पा काय लागले?
आईने लावलं होतं मागच्या वेळी.
काय टीव्ही?
हां.
हे कसे काय म्हणते मी? ओ हे होल हे हे कशाला केलंय म्हणते मी.
ते ह्याच्या खालचं आहे.
काय?
बेडचं ते ह्याच्या खाली.
हो, बेडच्या खाली असतं असं पाय.
हां, ते नको, ते खाली ठेवलंय त्याच्या, ते पाय बसून बसून अजून एक.
माझं ना ह्या पोत्यांमध्ये तसलं ते पूजेचं ताट आहे, ते काढायचं का आपण?
आता कसं लागलं?
लागेल की आता संचिता बड्डे आला ओवाळायला ते. ये की बघू काढू. हा, आणि विठ्ठलाची मूर्ती पण आहे, ती पण काढू.
मग छान झालंय.
ओरे माझं पिल्लू आता सांगायला लागले एवढ्या लेट. छान झालंय.
आता आतलं टेस्ट लागली हो.
आता टेस्ट लागायला लागले. ओके, खावा मग. कुठल्या ह्या पोत्यांमध्ये कुठल्यात नक्की आहे काय माहिती नाही, बघावं लागेल. ही दोन पोतेत पण बघू तर. चला, भांड्यांची तू खुर्चीवर उभा राहून काढावं लागेल ना, त्याच्यावर नाही निघणार.
जेठालाल का
खुर्ची उभा राहून काढावं लागेल ना. देऊ का खुर्ची? स्टूल बरोबर राहून. ह्या
सगळं बघायला लागलं.
आता शोधायचं म्हणलं बघावं लागेलच. लकीली पहिल्याच ठिकाणात कुठल्या तर सापडलं तर सापडलं, ज्याच्यात सापडेल त्यात सापडेल. भांड्याचं बघा पहिलं, भांडे असं वाजवून बघा. त्यात जाळे जाळे येते, जाळे त्यात नाही. हा हा, जाळे येते त्यात पण जाळीच आहे.
नाही कसं झालं?
काय वाजेल की ती ठिक गेल्या वेळेस आपण काढलं होतं वाटतं ना.
त्याच्यात माझी खेळली.
हे खोललेलं ठीक आहे हो. डबे आहेत का ह्याच्यात? तयार झालंय, तयार झाल्यामुळे ते आतपर्यंत नसतं जात. तुम्हाला काढायचं माहितीच नाही ना, मग नेहमी मी करत असते.
अरे हे काय दुसरं घे थोडं मग याला.
तसं तसं
हा.
नारळ बघा, ट्राय तर करा कसं झालं. तसं तोडल्यावर नारळ सांडेल नुसतं. आमच्या बापाच्या घरी नारळाचं झाड होतं पण काढलं नाही कधी. तुमच्या एवढे नारळाचे झाड असून सुद्धा अहो नारळ कसं मला काय अवघडच आहे बघा तुमचं, येत नाही काढाय तुम्हाला काय सुद्धा.
पुढे बघ तिकडे.
<laughs> एवढं ते लॅपटॉप पुढे घेऊन बसण्यासारखं सोपं नसतं.
अडकले की ग?
तेच म्हणलं,
काय दोन्ही वायाच गेला.
<laughs> तेच म्हणलं लॅपटॉप पुढे घेऊन बसण्यासारखं सोपं नसतं. कष्टाची ते कष्टाची काम असते ते. हो, मोडताय तुम्ही, घालवताय पाणी वाया ते बघा. काय येत नाही तुम्हाला, मी म्हणून आहे
हिंदी काय?
नारळाचं पाणी काढायला फक्त बरं का. हा, तुम्ही कधीच नारळाचं पाणी काढलं नाही हो, नेहमी मीच प्यायला देते तुम्हाला काढून पाणी. हा, शांत बस. येत नाही ते सांगा तुम्ही. तिथून नसतं करायचं, समोरून रिकामं करायचं असतं ते तिथून. हा
इथून असं
हा,
असं म्हणजे काढायचं म्हणतेस का नारळ काढायचं म्हणतेस का? चटणी.
पाणी शहाळ्याचं पाणी घ्यायला हो.
नाही काय जमत तुम्हाला, राहू द्या.
नाही, मला बघायचं आहे आतलं पहिलं.
तुम्हाला निघणारच नाही ते.
की तुम्ही काढतो.
मीच फक्त काढू शकते. हे सगळे नारळ झालेत मोठे वाटते. स्कूटीवर जावा आणि त्या काकूंच्यातून आणा की ते काढायचं काढू. हा.
ते कसं व्हायला लागलं?
ते रस यायला लागलाय ते नारळाचं पाणी ओलं असल्यामुळे. ओले नारळ आहेत ना.
असं औषध सापडतंय ना.
काय तुमचं काही खरं नाही. इकडून तिकडं तिकडून इकडं फेऱ्या मारायला लागलाय नुसते.
काय? You are right.
हो, you are right.
नारळ झालेला आहे.
मग तेच म्हणते ना, काकूच्यातून आणा जाऊन ते.
पण किती आहेत बघू तर दे ना, एकच असला तर काय उपयोग?
अरे सगळे एकाच झाडाचे आपण काढले, सगळे एका झाडाचे म्हणजे एकाच त्या ह्याचे काढलेत ना.
पण सगळ्यांना थोडीच.
एका झाडाचे असले एका वेळेस सगळेच तयार होणार ना. काय तर अवघडच आहे.
एवढ्यासाठी आणायला नको वाटतंय. एवढे 10-12 होते नारळ आपले म्हणून आणलं ते.
पण काय प्रॉब्लेम काय आहे आणायला? हो बाबा, दुसऱ्या कोणाला मागून आणायचं आहे. नारळाचं पाणी मी बॉटलमध्ये काढले तर डोरे. अयो, तुम्ही पाणी सांडेल म्हणेपर्यंतच पाडलं बघा नारळ.
ते नाही, जाऊ दे. हे काढायचं आहे का?
काय तुमचा मूडच नाही.
नाही नाही, काय की मुलगी लावून ठेवतो. हे काढू का?
अहो, चालू तरी मूड आहे तो.
चालूच आहे.
मग फोडायला लागला. राहू द्या, काढायचं तुमचं.
ते काढायचं. अजून दे, अजून काय काढायचं?
हे सगळंच काढायचं आहे. एका नारळासाठी आणले का? मी जाऊन हे स्टँड घेऊन आले. तुम्हाला काय जाऊ वाटेना. आणि आयतं आणून दिले तर असं चाललंय.
हं?
आयतं जमतंय का? हळू करा बरं का. कोळा नारळ असेल ना तर कधी कधी नारळ फुटतोय आता.
बसून गाव सांगा.
तुमचा मूडच नाही करायचा, राहू द्या.
नाही, काढतो की सगळं काढतो.
ओके. मग काय छान आले की ना. आपण आलतो तेव्हा नुकते लावले होते ना. डब्बा चाललोय आता खाली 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 बघा म्हणलं पण चालत.
काय चाललंय? आम्ही सकाळी आलो आता 6:30 8.
हे आता लावले ना त्या दिवशी.
काय?
मग काय?
पहिल्यांदा ही लावली, पुन्हा ही.
आपण आलतो तेव्हा ही लावली होती का ती लावली होती?
ही लावलेली होती.
ही चालली.
हा.
पाणी लागलं.
चिट्टीवर आता झाड लागलेत का बघा.
तुमच्या त्याच्यापर्यंत येते पिकते
पिकले पिकलेत का बरं?
बरोबर असं होते.
हो लागलेत की हो, पण आपण नशीबच नाही की एक पण नाही पिकलं.
पण हे झाड आपल्याला माहीत बी नाही.
पिकलेलं सीताफळाचं ना, आपलंच आहे का?
म्हणून हं. मग बांधावर आपलं आले म्हणल्यावर ते यायला पाहिजे खाली वावर बघून.
हे काय सगळे वाळून गेलेत सीताफळ पिकून.
चांगले नाहीत का काय करणार टाकून.
हो ते जास्त असल्यावर तसंच असणार.
हे इकडे आहे ते एवढी पिकणार बघा आता.
हे बघा इथे पिकलेलं आहे, काटं घुसतोय असला.
हो नको ते घेऊ ना, खाली पिकली चांगली. हो ते पिकली नाही नाही चव नाही लागत तिला.
बघू तर त्या. हे बघा कच्च कच्च थोडं पिकत आले.
खालची देते दोन तीन काढून तिला. काय
आंबट आले.
खालची जरा गोड आहे ते.
चला बरं बघू.
चल.
किती तर वर्षाने खाल्ले, मला तर आठवत पण नाही शेवटचं कधी खाल्ले. आमच्या इथं अगोदर तर तिकडे भरपूर झाड होती, आता तिकडं पण नाही तेवढी झाड, कमी झाले सगळं. कुठून काढायला लागलाय रस्ता? आपल्याला म्हणत असतील उगं येते तर उगं फेऱ्या मारायचं आणि जायचं.
हं?
म्हणत असतील उगं यायचं फेऱ्या मारायच्या आणि जायच्या.
पुन्हा
आपल्याला बघणार आहे.
मग आता काय करणार?
हा?
माझं काम तर काय वाटायचं
तुम्हाला साधा नारळ काढायला येणार आणि कामं कधी करावी?
हो ना.
हं?
वाशी तरी लावलंय ते येते खर्च करते.
मग काय तर आपण यायचं आणि बघून जायचं.
पहिल्यापासून कोणच करत नाही.
आपण तात्या करत होत्या ना कसं.
नाही ना, आपले आमच्या दादा किंवा आम्ही तिघे कधी नड नाही मागते.
हे बघा इथं पण एक आहे वरती.
काय
हे काय हे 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 नाही का तुम्ही बघितलं?
हा ते नव्हतं ते. तिथे पण पिकलेत की बोर.
ते बघा पिकलं एक लाल लाल काय.
एवढा पाहिजे मध्ये काय
हळू द्या, काटा असतो बरं का. बघू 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 गोड आहे का?
आतला उत्सव तुटलाय. पुसपुस ना.
पुसले की.
हे चांगलं आहे का?
छान, एक नंबर आहे, एकदम भारी आहे.
म्हणजे हे चांगलं आहे. ते काय चांगलं
छान आहे. हे असं आहे.
हे ना झाड महाराज
बोरच आहे.
कुठे बोर लागले नाही.
बोर लागले नाहीत पण बोराचं झाड आहे. हे बघा इथे एक लागलं पिकलं.
वारं सुटलं का ते उंच असेल खाली दगड बिगड पाय ठेवू वाटत नाही बाबा.
हे बघा हे इथं
इथलं काय घेऊन बसली तिथल्या बसली पिकले फक्त पानं वारं सुटलंय.
आवाज किती लागलाय. असले बोर विकायला का बरं येत नाहीत म्हणलं.
एक नंबर लागते.
हे लागलं बघ.
किती उंच गेले झाड हे. चार पाच तर खायला मिळाली की आल्यासारखे.
हे बघ किती
हो, कसलं भर लावलं तू.
पिकली ते अजून सगळं. विहिरीच्या कडेला असल्यामुळे पाणी
हम्म.
हं? पण काढायला येत नाही ती. ती इकडे सगळे येते न पिकलेली पिकलेली पुढं आहे ती, पण तुकती तो पाय घसरला की खालीच आहे डायरेक्ट.
काढा. विहीरच आहे सगळं. नको, विहिरीला पोहायला पण येत नाही कोणाला आणि काहीच नाही. काय पोरायचं पोराची हौस करून काय नाही.
काय सांगणार.
न हो. अलीकडचे अलीकडचे काढलेत कोणीतरी, खाल्लेत काढून.
आपण येऊन खाते ती.
नको, जाऊ नका, राहू दे. काय झालं?
अरे.
विहिरीकडून जाऊन आलो आम्ही. मस्त अशी थोडी छोटी छोटी chitti bore खाल्ली होती. संचित चमचा चल म्हणलं तर आला नाही. नंतर खेळत बसले आणि मला ना आलं नाही इतकं नाकाला माझ्या पाण्यात शिंकाच येतात. मला तर खूप टेन्शन येते, धुळीनं यावं का नाही असं वाटतंय कधी कधी तर. भांडी भांडी खेळत होता का इथं?
नाही.
हे परीच आहे वाटतं ना? भांडीच खेळत होती का परी?
नाही.
मग?
ती बारक्या पुरी.
हां हां, तू नाही का खेळत भांडी भांडी?
मला शाळेत
संडेला सुट्टी दिवशी
पुरी असते ती शाळेत.
खेळायला. नंतर पानं गळायला लागलेत. इथं मका काढली, मका. हे फुटून यायला लागलं की बदाम.
बघ की जवळ दाखव.
हा.
जवळ दाखव.
किती तोडलं होतं, सगळं फुटून यायला लागलंय. छान दिसतंय पण मोठ्याच्या मोठं. तिरकं झालं होतं आणि ह्या तारेच्या पलीकडे जात होतं, त्यामुळे तोडलं होतं तर डबल फुटायला आले. अरे बापरे, ह्याला फुलं यायला लागलेत की हो. हे बघा, फुलं पण आलेत. हो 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 हो, किती छान फुलं आलेत. <laughs> बघितलंच नाही मी. हा, किती छान फुलं आलेत बघा. सोनक्या व्हेला लावायला पाहिजे होतं घरी पंढरपूरमध्ये असलं झाड. न्यावे तोडून.
तिथं हातात
हा, माझा.
फुलाचं.